एक. गॅस स्टोव्हला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर वीस मिनिटे स्प्रे करून ठेवा. हळूहळू गंज निघून जाईल. दोन. लाकडी फर्निचरवरील डाग घालवण्यासाठी निलगिरीचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब रुमालावर घेऊन साफ करणे. तीन. लाकडी दरवाजा जाम झाला असेल तर वेळोवेळी लाकडी दरवाजावरील ओलसर पाणी कोरड्या कपड्याने पुसून टाकावे. तसेच ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब कपड्यावर घेऊन त्याने दरवाजा पुसून घ्यावा व दरवाजाच्या बिजागरीवर खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घालावे. चार. बाथरूमच्या फरशी लाल पिवळ्या झाल्या असतील तर व्हिनेगर, बेकिंग सोडा एकत्र मिसळून स्प्रे तयार करा व रात्रभरासाठी हा स्प्रे फरशीवर फवारून ठेवा. सकाळी स्क्रबने घासा. पाच. किचनचे सिंक घाण झाले असेल तर वापरलेले लिंबाची साल फेकून देण्याऐवजी त्याने सिंक साफ करू शकता. लिंबाच्या सालीवर वॉशिंग पावडर शिंपडून स्वच्छ करा, सिंक लवकर चमकू लागेल. सहा. देवघरातील पितळेचे दिवे चिकट आणि काळे पडले असतील तर एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा वॉशिंग पावडर घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून दहा मिनिटे हे पाणी उकळून घ्या. नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. सात. आठवड्यातून किमान एकदा पाण्यामध्ये एक चिमूट खडे मीठ घालून फरशी साफ केल्याने घरात मुंग्या किंवा इतर कीटक येत नाही. आठ. अनेकदा वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकवताना ते बऱ्याचदा आकसतात आणि लहान होतात, त्यांना इस्त्री करणे खूप कठीण होते. अशावेळी ड्रायर चालवताना त्यात बर्फाचे तुकडे टाका. असे केल्याने कपडे लहान होत नाही. नऊ. ओव्हनमध्ये घाण वास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळा. सुमारे दहा मिनिटे ते ओव्हनमध्ये गरम करा. ओव्हनमधील सर्व वास निघून जातील. दहा. घरात उंदरांचा वावर असेल तर उंदीर येण्याच्या जागेवर लाल तिखट टाकून ठेवा. उंदीर येणे बंद होईल. अकरा. घरात लाल मुंग्या झाल्या असतील तर मुंग्यांवर मीठ आणि हळद टाका. मुंग्या ताबडतोब नष्ट होतील. बारा. नवीन स्टीलच्या भांड्यावरील स्टिकर काढण्यासाठी स्टिकर असणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूला थोडे गरम करावे. स्टिकर अलगद निघून जाईल. तसेच प्लास्टिक किंवा सेरॅमिक भांडी असतील तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवावी.
स्टिकर निघून जातील. तेरा. बेडशीट, पडदे आठवड्यातून किमान एकदा धुवून स्वच्छ करावे. उशीचे कव्हर हे कॉटनचे नसावेत, कारण ते लवकर खराब होतात. खराब उशीचे कव्हर वापरल्याने केसगळती, चेहऱ्यावर पिंपल्स अशा समस्या होऊ शकतात. चौदा. सोफा. बेडवरील धूळ साफ करण्यासाठी तुम्ही जुना सॉक्स वापरू शकता. सॉक्स पाण्यात थोडा भिजून हलका पिळून घ्यावा, नंतर हातात घालून बेडवर, सोफ्यावर फिरवावा. धूळ काही मिनिटात साफ होईल. पंधरा. पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो, त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या, म्हणजे कणिक भिजवताना, पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही, त्यामुळे पोळ्या झाल्यावर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळ जाणार नाही. सोळा. किचनच्या टाईल्सवरील चिवट डाग घालवण्यासाठी गरम पाण्यात एक लिंबूचा रस आणि व्हिनेगर टाकून टाईल्स घासून घ्या. टाईल्स त्वरित साफ होतील. सतरा. स्टीलची आणि पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबाच्या रसात थोडे मीठ घालून त्याने ती घासा. भांडी लगेच स्वच्छ होतील. अठरा. सुऱ्या, गाळणी आणि किसणी या वस्तू वापर केल्यावर लगेच स्वच्छ केल्या पाहिजे, कारण त्यामध्ये अडकलेले अन्न काही वेळात वाळून जाते आणि हे वाळलेले अन्न काढून टाकण्यासाठी नंतर फार वेळ जातो. एकोणीस. लॅपटॉप कॅम्प्युटरच्या कीबोर्डवर धूळ जमा झाली असेल तर कॉटन बड्स वापरा. हे सर्व किट स्वच्छ करेल आणि प्रत्येक कोपऱ्यातील घाण काढून टाकेल. वीस. जुन्या न्यूजपेपरचा बोळा पाण्यात जरासा भिजून आरसा साफ केल्याने आरशावरील सर्व डाग काही सेकंदात साफ होईल. एकवीस. किचन ओट्यावरील चहाचे डाग घालवण्यासाठी आल्याचा एक तुकडा फिरवावा. डाग लगेच दूर होतील. बावीस. चपात्या लाटताना लाटण्याला चिटकू नये म्हणून चपात्या करण्याआधी दहा मिनिटे लाटणे फ्रीजमध्ये ठेवावे. तेवीस. बेसिनचा पाईप ब्लॉक झाला असेल तर पाईप साफ करण्यासाठी गरम पाणी ओतावे. पाईप लगेच साफ होईल. चोवीस. कपाटातील ठेवणीच्या कपड्यांचा कुबट वास येऊ नये म्हणून कपाटात जुन्या परफ्यूमची बॉटल ठेवावी. त्यामुळे कपड्यांचा छान वास येईल. पंचवीस. घरात पाली येऊ नये म्हणून कांद्याचे किंवा अंड्याचे टरफले खिडकीजवळ ठेवावेत, घरात पाली येणार नाहीत. तसेच घरातल्या भिंतीवर मोरपीस लावावे.